राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते Yugendra Pawar यांचा आज वाढदिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री Sharad Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत Baramati च्या गोविंदबाग येथे युगेंद्र पवारांचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी शरद पवारांच्या उपस्थितीत या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं आणि यावेळी शरद पवार आणि Yugendra Pawar यांना लवकरच लग्न करण्याचा सल्ला दिला. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं, आम्हाला अक्षदा टाकू द्या असं Sharad Pawar यांनी म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. व्यक्तिगत जीवनात आधार लागतो, घरातल्याशिवाय आधार दुसरा उपयोगी पडत नसतो, त्याचा विचार गांभीर्याने करतील असं सांगायला देखील पवार विसरले नाहीत.
येताना मी सांगितलं तुझा वाढदिवस अभिनंदन. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षदा टाकू त्यांनी आज ना उद्या तसं लावू नका. दिवस चाललेले, व्यक्तिगत जीवनात आधार लागतो. हा घरातल्याशिवाय आधार दुसरा उपयोगी पडत नसतो. त्याचा विचार गांभीर्याने करते अशी अपेक्षा करूया आणि माझ्या शुभेच्छा.